प्रश्न क्रमांक पहिला, सुवर्ण मंदिर कोणत्या शहरात आहे? पर्याय जयपूर, कानपूर, अमृतसर, वाराणसी. उत्तर पर्याय क्रमांक सी, अमृतसर. पुढील प्रश्न, सर्वात जास्त अणुबॉम्ब कोणत्या देशात आहेत? पर्याय पाकिस्तान, भारत, अमेरिका, रशिया. उत्तर पर्याय क्रमांक डी, रशिया. पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? पर्याय सहारा, थार, सिरियन, अरबियन. उत्तर पर्याय क्रमांक ए, सहारा. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात उंच इमारतीचे नाव काय आहे? पर्याय Antilia, Palace Royal, Empire Tower, King Tower. उत्तर पर्याय क्रमांक बी, पॅलेस रॉयल. पुढील प्रश्न, कांगारूंचा देश म्हणून कोणता देश ओळखला जातो? पर्याय भारत, ऑस्ट्रेलिया, जपान, श्रीलंका. उत्तर पर्याय क्रमांक बी, ऑस्ट्रेलिया. पुढील प्रश्न, सर्वात जास्त भूकंप कोणत्या देशात होतात? पर्याय चीन, भारत, जपान, रशिया. उत्तर पर्याय क्रमांक सी, जपान. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती पाहायला मिळतात? पर्याय महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, तामिळनाडू. उत्तर पर्याय क्रमांक बी, कर्नाटक. पुढील प्रश्न, केळीसाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? पर्याय नागपूर, नाशिक, जळगाव, लातूर. उत्तर पर्याय क्रमांक सी, जळगाव. नागपूरमध्ये संत्री आहे. पुढील प्रश्न, जगातील सर्वात उंच पर्वत कोणता? A Mount Everest, K2, Makalu, Iron Mountain. उत्तर पर्याय क्रमांक ए, माउंट एव्हरेस्ट. पुढील प्रश्न, जगातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला देश कोणता? पर्याय Macau, San Marino, Vatican City, Nepal. उत्तर पर्याय क्रमांक सी, व्हॅटिकन सिटी. पुढील प्रश्न, कबड्डी या खेळाचा शोध कोणत्या देशाने लावला? पर्याय भारत, चीन, जपान, नेपाळ. उत्तर पर्याय क्रमांक ए भारत. पुढील प्रश्न, तिरंदाजी हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? पर्याय जपान, नेपाळ, भूतान, श्रीलंका. उत्तर पर्याय क्रमांक सी भूतान. पुढील प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन संस्था ISRO म्हणजेच इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? पर्याय मुंबई, दिल्ली, कोलकाता, बंगळुरू. उत्तर पर्याय क्रमांक डी बंगळुरू. पुढील प्रश्न, शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय 16 मार्च, 15 फेब्रुवारी, 5 सप्टेंबर, 18 डिसेंबर. उत्तर पर्याय क्रमांक सी 5 सप्टेंबर. पुढील प्रश्न, भारताचे राष्ट्रीय भोजन काय आहे? पर्याय पुरी भाजी, पुरणपोळी, खिचडी, पावभाजी. उत्तर पर्याय क्रमांक सी खिचडी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? पर्याय साल्हेर, कळसुबाई, तारामती, ब्रह्मगिरी. उत्तर पर्याय क्रमांक बी कळसुबाई. पुढील प्रश्न, सर्वात जास्त महिला वैमानिक कोणत्या देशात आहेत? पर्याय भारत, चीन, अमेरिका, जपान. उत्तर पर्याय क्रमांक ए भारत. पुढील प्रश्न, भारताची पहिली महिला IPS कोण होती? पर्याय सरोजिनी नायडू, किरण बेदी, विमला देवी, मदर तेरेसा. उत्तर पर्याय क्रमांक बी किरण बेदी. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात जास्त नारळाचे उत्पादन करणारे राज्य कोणते? पर्याय महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, केरळ. विद्यार्थ्यांनी कमेंट्स करून उत्तर सांगायचं आहे. उत्तर पर्याय क्रमांक डी केरळ. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? पर्याय शेकरू, खार, ससा, गाय. उत्तर पर्याय क्रमांक ए शेकरू. पुढील प्रश्न, डॉक्टर दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय 1 एप्रिल, 1 मे, 1 जुलै, 1 जून. उत्तर पर्याय क्रमांक सी 1 जुलै.
पुढील प्रश्न, जगातील सर्वात मोठे जंगल कोणते? पर्याय ॲमेझॉन, कोंगो, बोर्निया, तायरो. उत्तर पर्याय क्रमांक ए ॲमेझॉन. पुढील प्रश्न, तंबाखूमध्ये असणारा विषारी द्रव्य कोणता? पर्याय निकोलस, निकोटस, निकोटीन, निकोट. उत्तर पर्याय क्रमांक सी निकोटीन. आणि शेवटचा प्रश्न, धातूंचा राजा कोणाला म्हटलेला आहे? पर्याय सोने, चांदी, ॲल्युमिनियम, लोह. उत्तर पर्याय क्रमांक ए सोने. धन्यवाद.